दिनांक एकोणीस रोजी सत्तेवर असणारी सरकारच्या आदेशानं जाहीर जनतेला देण्यात येणारे फुकट धान्याचे वितरण न करता रेशन दुकानदार, तहसीलदार व पुरवठा अधिकारी यांच्या संगनमतानं धान्याचा काळाबाजार करण्यात आलेला आहे. जे सत्तेवर असणारे बीजेपी सरकार जाहीर जनतेला धान्याची मदत करते, त्या धान्याचा काळाबाजार सरकारी ऑफिसर स्वतंत्र नागरिकांच्या हक्काचे कोणतेही पर्वा न करता कायद्याचा भंग करत आहेत. तरी जाहीर जनतेला न्याय कोण देणार याचा जाब लवकरात लवकर यांनी द्यावा.
जोशीबाईनी पाहिजे आम्हाला, जयराम पाहिजे.
हं.
हा
हा हा जयराम पाहिजे आम्हाला.
हा जयरामवाडीत पहिला जो व्यक्ती होता ना त्याच्याकडे पहिला होता, त्याला यांनी काढून दिलं.
हं. हं. हं.
तो योगेश्वर वाटत होता त्याला, जयरामला त्यांनी काढून दिलं त्यांनी.
काढून दिलं. हा,
आता सर म्हणतात मामलेदार साहेब बाबा जोशीकडे जोशीकडे कमत्या हजार बाराशे कार्ड आहेत.
त्यांनी काढून दिलं. आमचे तीन महिन्यापासून कार्ड अटकले.
हा, आणि जयराम काट टाइम परमाने देतो.
तीन महिन्यापासून कार्ड अटकले आमचे.
तुमचे तुमचे कार्ड किती दिवसापासून जमा केले?
तीन महिन्यापासून,
आमचे तीन महिन्यापासून
आणि माल माल किती महिन्यापासून देत नाही?
तीन महिन्यापासून
तीन महिना तीन महिन्यापासून माल नाही.
तुमले साहेबनी बोलावं, काय सांगा साहेबनी?
साहेब म्हणे आम्ही करतो म्हणे, इकडे करून देतो म्हणे जोशीकडे.
हं. हं.
हा देतो म्हणे आम्हाला तीन
जोशीकडे नाही चालणार आम्हाला.
हं.
महिन्याचा. बरं आता माल तर राहू द्या, पण कार्ड अर्जंट आहे ना हो.
कार्ड आम्हाला आज पाहिजे.
कार्ड जो आहे आमच्या अर्ज आहे सगळ्या मुलांना लागते अशा यांना.
आणि कशासाठी जमा केलं होतं कार्ड?
हे थंब घेऊन घेतले
थंब घेऊन घेतलं त्यांनी.
हं.
हा, वाटतो म्हणे तुम्हाला.
आणि हा लगेच तुम्हाला देतो म्हणे.
हं.
चार तारखेला वाटतो म्हणे.
पहिल्या महिन्याचं बी घेतलं थंब, दुसऱ्या महिन्याची थंब घेतलं, तुम्हाला एक खटं देतो म्हणे.
हं.
आता त्याने आम्ही बोळा पण मी सगळं देऊन राहिला,
दोन महिन्याचे ते
हं.
पहिल्यापासून देत होता तो, पण आता तीन महिन्याचं डायरेक्ट त्यांनी खाऊन घेतलं सगळं.
काही दिलं त्यांनी.
हा
आणि तीन अ, ती, तीन महिन्याच्या तीन महिन्याच्या माल खूप कुठं टाकला यांनी?
आता त्यांनी त्यांना माहिती कुठं टाकला त्यांनी, दोन नंबर मध्ये दिला का चार नंबर मध्ये दिला ते आम्हाला काय माहिती आता.
हं. इथं जमा नाही केलेला आहे का तुमचा माल?
नाही, इथं जमा नाही केलेला आहे.
चालेल.
हा आमच्या कार्ड त्यांच्यापाशी जमा आहे सगळ्या मुलांना.
नाही, आज जो काळा बाजार होतोय रेशनचा, हं.
हा रेशनचा काय आजार होतो ना सर.
हे हे- आ आ पुरवठा अधिकारीला विलीन केलेला आहे का?
हा पुरवठा अधिकाऱ्यांना त्यांना हा आता प्रांताशी गेलो आम्ही, तिथून लगेच प्रांताने इकडे मामलेदारकडे पाठवलेलं आहे.
हं. आणि हं.
हा आता कालचे धरून का रेशन कार्ड भेटून राहिले नाही. हा मग ते किट बी आम्हाला भेटलं नाही,
आहे महिना ते दिवाळीनं किट सुद्धा दिवाळीने वाटाणे ते हल्ली बी गरमा भरेल.
ते बी भेटलं नाही आम्हाला, ते बी खाऊन गेला.
दिपाळीचं किट सुगड आम्हाला भेटलं नाही. हा ते बी खाऊन गेला तो दिपाळीचं.
मग
कोण आहे चालक, कोण आहे?
बापू थोरात
बापू थोरात तो म्हणतो माझ्या नावाचे नाही, त्याच्या मिसेसच्या नावावर आहे.
हं. हं.
हा हा.
तुमच्याकडनं होईन ते करून घ्या सांगतो तो, धमकी देतो आम्हाला. तुम्ही धुयाले जाईया, तुम्ही नाशिकले
डायरेक्ट बायाला धमकी माणसाला धमकी देतो.
कामा सोडून सोडून चार रोज झाले इथं तशील ऑफिसला येऊन येऊन बसतायत लोक कामं सोडून सोडून. काय आहे का नाही?
मग
मग पुढं काय तुमची उपोषणाची तयारी आहे का?
हा, आता उपोषणची तयारी.
हो.